पिक विमा 2024 मंजूर. तर हो मित्रांनो, काही शेतकऱ्यांना जवळपास हेक्टरी 93,500 रुपये आणि काही शेतकऱ्यांना हेक्टरी 32,179 रुपये एवढ्या प्रमाणामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला मित्रांनो. तर मित्र लक्षात घ्या, मी बोलत आहे सुरुवातीपासूनच तुम्हाला की काही शेतकऱ्यांना आणि तर ते काही शेतकरी म्हणजे अमुक किती शेतकरी आहेत, कोणता जिल्हा आहे आणि किती कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या फळपिकाकरिता पिकाकरिता भेटलेला आहे ते बघूया. सर्वप्रथम मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की हा जो पीक विमा आहे तो हा पीक विमा फळ पीक विमा आहे आंबिया बहाराचा आणि हे कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी आहेत त्या संदर्भात सुद्धा आपण माहिती बघणार आहोत. तर मित्र हो, हे जे सर्व काही जे शेतकरी आहेत हे सर्व शेतकरी परभणी जिल्ह्यातील परभणी तालुक्यातील आणि इतर तालुक्यातील काही गावातील शेतकरी आहेत. त्या सर्व गावांची नावे आपण पाहणार आहोत मित्रांनो. तर मित्र त्यापैकी जांब, पेडगाव, टाकळी, कुंभकर्ण तालुका परभणी, परभणी तालुक्यातील जांब, पेडगाव आणि टाकळी आणि कुंभकर्ण, सोबतच सेलू तालुक्यामधील वालूर, सोबतच तुमचं मानवत तालुक्यामधलं मानवत, कोल्हा, ताडबोरगाव, तिच्यानंतर पूर्णा तालुक्यातील चुडावा या 8 मंडळामधील 348 शेतकऱ्यांनी मित्रांनो 227.52 हेक्टरवरील संत्रा या फळपिकाकरिता जवळपास 98,07,289 रुपयाचे विमा संरक्षण घेतलेले होते मित्रांनो. अशातच आता तापमानामधील बदलामुळे जे नुकसान झालेलं आहे मित्रांनो, तर त्यानुसार केळी या फळपिकाकरिता सिंगणापूर, केकरजवळा, कासापुरी या मंडळामधील जवळपास 14 शेतकऱ्यांना हेक्टरी 32,179 रुपये, 2,90,577 रुपये म्हणजे 32,179 रुपये यानुसार 2,90,577 रुपये. तर आंबा या फळपिकाकरिता बनवस मंडळामधील जवळपास 11 शेतकऱ्यांना, शेतकरी कमी आहेत मित्रांनो, 11 शेतकऱ्यांना हेक्टरी 93,500 रुपये प्रमाणे 4,59,085 रुपये फळपीक विमा मंजूर झाल्याची माहिती मिळत आहे मित्रांनो. परंतु विमा भरपाईची जी रक्कम आहे मित्रांनो, ती विमा भरपाईची रक्कम संबंधित कंपनीने संबंधित लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावर अजून काही जमा केलेली नाहीये, परंतु या शेतकऱ्यांना हा विमा मंजूर झालेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो यामध्ये 2024च्या आंबिया बहार हवामान आधारित फळ पीक विमा योजनेअंतर्गत नुकसानीची भरपाई म्हणून परभणी जिल्ह्यातील परभणी जिल्ह्यामधल्या जवळपास या मंडळातील 25 शेतकऱ्यांना एकूण 7,49,662 रुपयांचा विमा मंजूर झाल्याची माहिती मिळत आहे मित्रांनो. तर मित्र हवामान आधारित फळ पीक विमा योजना 2024 आंबिया बहारमध्ये जवळपास केळी, आंबा, संत्रा या फळपिकांकरिता परभणी जिल्ह्यामधल्या 14 मंडळामधील 377 शेतकऱ्यांनी जवळपास 12,74,461 रुपये विमा हप्ता भरला होता मित्रांनो. ज्यामध्ये 243.27 हेक्टरवरील फळपिकाकरिता 1,24,03,149 रुपये एवढे विमा संरक्षण होते मित्रांनो. ज्यामध्ये परभणी तालुक्यामधील सिंगणापूर, मानवत तालुक्यामधील केकरजवळा, तसेच पाथरी तालुक्यामधील पाथरी, बाबळगाव, कासापुरी या मंडळामधल्या 18 शेतकऱ्यांनी 92,000 रुपये विमा हप्ता भरून 10.12 हेक्टरवरील केळी, कोणती उती संवर्धित केळी या फळपिकाकरिता जवळपास 18,41,100 रुपये विम्याचं संरक्षण घेतलेलं होतं मित्रांनो. तसेच पालम तालुक्यामधलं बनवस या मंडळामधील जवळपास 11 शेतकऱ्यांनी 41,736 रुपये विमा हप्ता भरून 4.91 हेक्टरवरील आंबा या फळपिकाकरिता 8,34,700 रुपयाचं विमा संरक्षण घेतलं होतं मित्रांनो. ज्यापैकी मी सुरुवातीलाच व्हिडिओच्या तुम्हाला सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांना म्हणजे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना 93,500 रुपये हेक्टरीप्रमाणे विमा मंजूर झाला आणि काही शेतकऱ्यांना 32,179 रुपये हेक्टरीप्रमाणे मंजूर झालेला आहे मित्रांनो. त्या गावाची नावे तुम्हाला सांगितलेली आहेत, शेतकऱ्यांची संख्या सुद्धा सांगितलेली आहे, ते काही शेतकरी जास्त नाहीत ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो. तसेच जिल्हा सांगितलेला आहे, जिल्ह्यातले मंडळ सुद्धा सांगितलेले मित्रांनो. खूपच कमी शेतकरी आहेत मित्रांनो आणि रक्कम सुद्धा किती आहे काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला सर्वांना सांगितलेलं आहे मित्रांनो. तर मित्र, आशा करतो की ही माहिती तुम्हा सर्व शेतकरी बांधवांकरिता महत्त्वपूर्ण वाटली असेल. लक्षात घ्या, विमा हा फळपीक विमा आहे. परभणी जिल्ह्यातील मंडळ, परभणी जिल्ह्यातील तालुके, परभणी तालुक्यातील शेतकरी आहे, शेतकऱ्यांची संख्या कमी आहे आणि जो विमा संरक्षण आहे तो सुद्धा भलेही 32,000 रुपये 179 आणि 93,500 रुपयाने आहे, परंतु शेतकऱ्यांची संख्या एकदम कमी आहे. त्यामुळे मी परत एकदा तुम्हाला वाचून सांगू इच्छितो मित्रांनो. तर मित्र हो, यापैकी आपण तसं बघितलेलंच आहे, परंतु तापमानातील बदलामुळे नुकसान झाले त्यानुसार केळीच्या फळपिकाकरिता परत एकदा सांगत आहे तुम्हाला सर्वांना, सिंगणापूर, केकरजवळा, कासापुरी या मंडळामधील 14 शेतकऱ्यांना, लक्षात घ्या, फक्त 14 शेतकऱ्यांना हेक्टरी 32,179 रुपयेनुसार 2,90,577 रुपये. तसेच आंबा या फळपिकाकरिता बनवस मंडळामधल्या 11 शेतकऱ्यांना म्हणजे 14 आणि 11 हे झाले 25, 93,500 रुपये या हेक्टरप्रमाणे 4,59,085 रुपये फळपीक विमा मंजूर झाल्याची माहिती समोर आलेली आहे मित्रांनो. तर या शेतकऱ्यांनी अपडेट राहायचं आहे, कारण या शेतकऱ्यांना सुद्धा अजून हा फळपीक विमा मिळालेला नाहीये. ही खात्रीशीर माहिती मी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, घेतलेली आहे. परंतु या शेतकऱ्यांना माहिती आहे, आपण फळपीक विमा काढला, संरक्षण काढलं आणि त्या शेतकऱ्यांना आता तो शेतकऱ्यांच्या पदरामध्ये विमा पाडून घेण्याकरिता पाठपुरावा करायचा आहे. पाठपुरावा करणे गरजेचे आहे मित्रांनो. विमा सांगत असताना मी तुम्हाला स्पष्ट सांगू इच्छित आहे, सांगत आहे परत परत, फळपीक विमा आहे, परभणी जिल्हा आहे, परभणी जिल्ह्यातील मंडोळी आणि तालुके सुद्धा सांगितलेले आहे, शेतकऱ्यांची संख्या सुद्धा सांगितलेली आहे आणि रक्कम किती प्रमाणामध्ये आणि किती आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे आता पीक विमा भेटला म्हणजे 2024चा भेटला, 2024चा भेटला म्हणजे सोयाबीनचा सुद्धा, हरभऱ्याचा सुद्धा, रब्बीचा याचे प्रश्न तुम्ही करणार तर त्याच्या संदर्भात जशी जशी अपडेट येईल मी नक्कीच तुम्हाला सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून फळपीक विमा संदर्भातली जी माहिती होती, अपडेट होती, ती मी या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता या फळपीक विमा काढलेल्या, संरक्षण काढलेल्या शेतकऱ्यांनी आपला पीक विमा मिळवण्याकरिता पाठपुरावा करणे गरजेचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या अगोदरच मी सांगितलं होतं पीक विम्या संदर्भात जसजशी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. ही फळपीक विमा 2024 संदर्भात अंबिया बहार च्या माध्यमातून ज्या जिल्ह्याची माहिती आली ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. या व्यतिरिक्त रब्बी हंगाम, खरीप हंगाम 2024 चे जे राहिलेले आहेत शेतकरी सोयाबीन आणि हरभरा करिताचे, गव्हा करिताचे, त्या संदर्भातली जी माहिती जशी झाली तशीच तुमच्यापर्यंत मी नक्कीच लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. तर मित्रो, भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.